तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत. आणि आज बघा शनिवार हा, तर हर्षाका शाळेत सुट्टी आहे, तर हर्षू पण आमच्यासोबत आज म्हाळाक म्हणजे तिथी विकीकडे आज तिथा. तर आता आम्ही चाललो, ही आजी पण आता चालली आहे तिकडे. तर ही आज उपास करूया तिकडे. तर आता आम्ही चाललो तिका घेऊन तिकडे. तर आता बघा आम्ही हिला बबलूच्या घराक. तर बबलू पण आज घरात असत, बघूया. बबलूची तुळशी धरतच होते हळूहळू, माळवत जा सपापर्यंत होतील. आम्ही बघून ठेवता. हा, हळूहळू धरती, तुम्ही येऊन घेऊन जावा. हे बबलू, तर हे बघा बबलू आहे घरात हा. तर आता आम्ही चालला विकीच्या घरात. तर इकडे आज तीत, तर आता इकडे महिला मंडळ जेवण बनवत असत. महिला मंडळाकडे जेवण बनवत असत, आपण जाऊन बघूया. तर बाहेर आहे सुजल, जेवणाची वाट बघता. सुजल तयार हा आणि विकी पण हा. एकीकडे आज तिथं, एकी काय आज खुश हा. आणि आता मी इकडे एंट्री मारलं. तर आता इकडे महिलांची गडबड चालू हा. हय, जेवणाची तयारी जोरात चालू हा. तर बघूया पहिला इकडे काय बनवतात. तर हय मस्तपैकी लॅपसी बनवतात. काय बनवतात? लॅपसी ना? तर हय लॅपसी बनवतात. आणि इकडे मागे, आणि मागे इकडे जेवणाचं गडबड चालू हा. लवकरच जेवण होईल.
साधी जेवणाक 2, 2:30, 3 होत.
3 वाजते? एवढं लेट? नाही, नाही.
झाला, झाला.
झाला. करा पटापट.
तीन कशा होते? आता जेवण झाली.
उद्या गरम पाणी ओतू नको तू.
गरम करा.
गरमच होतं.
बघ ते आता ते फोडणी घालणार होत, तू कशा नाश्ता घेते? बस.
या तू कितले आण?
बर.
हे कशी भाजी आहे ही?
कारला. भेंडा, कारला.
भेंडो, कारलो.
मिक्स हो?
नाही.
नाही, एकटे नाही.
नाही, नाही, वेगवेगळी. हो.
बाहेर नाही.
कारली कशी येते? कडे कशी?
तिकडे एक एक वर.
त्या टोप टोप.
आता पहिले फोडणी देतात. कारल्याची भाजी.
माझो काढ, माझो काढ, माझो काढ. कोण? आम्ही बायका देत नाही. होय. बघा ते. तुमचं सांगतास की.
शनिवार.
आणि उद्या त्यांच्याकडे आणा.
आज शनिवार आणि आता मला डायरेक्ट शुक्रवारची पण ऑर्डर दिली या हयस. तर ह्यांच्याकडे शुक्रवारी ती पाटणकराकडे.
हा, पाटणकरांकडं.
हा, शारदा पाटणकर यांच्याकडे ती हा.
हा, शारदा पाटणकर. काय गे?
तर ह्यांच्याकडे पण यावा, येऊन दे ना सगळी.
असे माणसाने कोण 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 कळत नाही.
हा, येऊ दे ना सगळी.
हा, येऊनच सगळी जेव करू सगळी.
हा, जेव घ्यावा, ही दिलदार माणूस हा. हा हा,
हा, शारदा पाटणकर आमच्याकडं.
ह्यांच्याकडे किती हा
आणि उद्या
भरपूर भरपूरसा बनवून ठेव.
माहिती
हा हा हा
भरपूर रात्री जेव झालं तरी. हा,
काय भेंड परत की
आणि उद्या साधनाकडा.
हा हा, उद्या.
नाही आता आधी टाकू. पापड चांगले तिकडे भाजू का?
हा, इकडे पापड.
एकदा पाटण करा म्हणून जाऊ.
तर आता बघितला अशी आपल्या कोकणात दिलदार माणसं आहोत. तर आता दुपारी पण जेव घ्यावा आणि रात्री पण जेव घ्यावा असं सांगतात. आणि आली आता लॅपसी आहे बनात.
चाय दे घेऊ. इकडे दोन चाय.
हा हा, चाय दे मग जराशी. आता चाय पण भेटतात तर चाय पण पिऊया.
कढई दे खाते तुझी. त्या चाय दे.
चाय गरम करूया की.
येऊ तुझं हे झालं तो झाला.
आणि आता बघा इकडे हे हरसो आणि इलो आणि बसले आहोत. तर ती आजी पण आता इकडे येली उपास करी आणि बसले या. काय मग इलस? तर हिका पण जेवणाचा बऱ्यापैकी माहीत हा, पण ती आता जेवणात जरा ह्या रिटायरमेंट घेतला ना तिना, नाहीतर पहिली ही माळा बिळा लग्ना बिना जेवण करू जायची,
बंद मारता पाटणार.
आता नाही म्हणता.
गडीकडे मार.
आणि हे इकडे आणि आता बघा इकडे भाता पण बऱ्यापैकी वाढली आहेत. त्या बाजूचा वातावरण बघा एक नंबर हा. तिकडे सध्या घर आपण हे भारत दिसता. आणि इकडे बघा तोशी कोणतरी स्वतः. तर ते बघा आमचे स्पीकरवाले तिकडे तोशी स्वतः कधी मुंबईवर राहिले काय माहिती. आता ते बघ दिसतात तर होत. आणि हे मांडवा आणि मांडवा राही शेंगा ह्या पडावळा. आणि ही शेंग दोन होते त्याच्यातले एक मी काढलं, हे बघा माझ्या हातात हा. ही खातोय आता, ही दुसरी पण मीच काढून खाणार आहे, ठेवत नाही घालत जायचं. आता मागे येईल. आता इकडे बघा डाळ होता
तू काढलं काय? टमाटर टाकला असतं.
काढले काय नाही काढलंय.
टमाटर
आणि हे बघा नारळ जवळचे जवळच होत. ह्या शेळा हा.
ह्या वाटाकी दसता.
ओ, पिशवीच नाही आहे पापडाला.
ला.
आता कसं
भात खाया. हा मग. हा ना.
तिची लेकी बघून दे. आई माझी.
हा, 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 हा.
नाही बाय, आम्ही नाही. समोरचं घरचं.
तिकडे कारल्याची भाजी होता, झाली बहुतेक.
जरा वर वरती तिकडे कारल्याची भाजी होता.
आणि भात खाया? भात झालो? मग जेवण झाला मग?
भाजी करूची आहे.
भाजी करूची हा.
मोठ्यान गचकवू नको.
हा.
वाकडो लागलो आता, पण डाळ जायत होते.
बघा, पिंसो बैलो म्हाळाक आज जेव का? आज पिंशाक पण सुट्टी हा. मी शाळेत गेलो होता ना? हा, शाळेत गेलो होतो, मग काय टेन्शन नाही. आता आम्ही जरा आता घराकडे जाऊन येऊया. परत येते ना जेवक?
नाही रे. नाही आता.
कशा?
असंच.
अरे ये.
ये ना.
तो फोन लावतोय मी, ये तू.
नको.
अरे जेवशी रे.
नको.
मग काय करणार घराक?
असंच बसून राहिला.
आणि आता बघा आम्ही घरात गेला होता आणि आता जेवणाचा टाइम झालो, 1:15 वाजलो. आणि आता हे बघा फंट्यार इले जेवसाठी दोघे जण. आता आम्ही चाललो आहो परत तिकडे विकीच्या घराकडे जेवसाठी. चला बघा इकडे गर्दी झाली आहे जेवणाच्या टायमिंगच्या वेळी. आता बघा इकडे जेवण तर सगळं रेडी झाला. सो सेटअप लावलेलो आहे.
मामा तिकडे जेव.
आता हळूहळू वाढू सुरुवात होईल.
मामा.
भरपूर असे पदार्थ दिसतात, टाकलेले आहेत. आता दिसतील आपल्या. आता बघा इकडे जेवणाला सुरुवात झाली हा. तर बाबल्यान मनावर घेतला आणि भात वाढता. ते सगळे आता वाढपी झाले एकत्र. आता जेवण वाढतात. वाटाण्याची आणि वालाची भाजी एकत्र. ह्या बरा वाटूचं काम, दोघांचं काम एकाच फटक्यात होणार. डाळ डाळ. इकडे जेवण तर वाढून झाला. भरपूर असे मेनू होत. आणि आता उपास करी बाहेर एंट्री मारतील. तर हे बघा आजोबा इले आणि आता आजी पण येत मागना. तर यांचा जोडा इकडे उपास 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 करूया. ती बघा बाहेर हा. बाहेर बाकीची मंडळी या. हे चल. बघा तिकडे उपासकरी पुसतात.
महादेव. आता झाली जेवण, जेवक सुरुवात. हे मच्छी कोणाक हवी या? मच्छी हवी या? ए बास्ट्या, मच्छी घेऊन ये मायाक. मच्छी शिवाय मयो काय येत नाही खंय जेवक. ए ए बास्ट्या, या. हे घेऊन ये रे. तर आता मायाक मच्छी हवी, तर मच्छी घेऊन येता, बघूया. हे मच्छी आण ना माया. माया होय हा. माया लाजू नको. हा, भात घे परत. दे मायाक, मेला काय करतो कंजूस घे. हा. बघा, सगळे जेवण तर झाले, म्हणजे सगळे म्हणजे अर्धे झाले आणि आम्ही अजून जेवचे बाकी आहोत आणि बाकीचे सगळे बसले आहेत बाहेर, आराम करतात.
तुम्ही आता, तू आता बोलला.
बघूया. तर बघा, बाबलोही बसलो आणि बाकी जेवण वाढता. इकीन पण म्हणा घेतला, आता इकी पण वाढू लागलो. इकिने इकडे वाढता, इकी पण तोसा वाटता. बघूया.
ह्यांना काहीतरी देऊ खावता बसो.
मी कामाक लागलो. तर ह्यांना बघा, सुरुवात पण केला.
असते ना.
मी पण बसू काय?
अरे बस बस, विचारायचं नाही, बसायचं.
आम्ही पण आता जेवू बसतोय. इकडे आजी होती तर ती काय आता पूजा करतो.
ए पाया पड आजीच्या ए.
अशा प्रकारे आज विकीकडचं तीथ पूर्ण पार पडली. आणि ह्यो बघा इकी तो जेवण झाला आणि सगळे चालले घराकडे. आता उद्या खया ते बघतील, उद्या भरपूरच. आणि उद्या रविवार हा. उद्या पहिला बनबेवाडी आणि आडरेकरांकडे पण हा. हा बाय बाय जावा. आता उद्या पण भरपूर होत. उद्या बनबेवाडीत म्हणजे दिवसात दुपारी तिकडे जाऊ हवा, मग संध्याकाळी आपल्या जवळ भेटतेला, मग टेन्शन नाही. दुपारी लांब गेला ना. आणि आता पावसान पण हजेरी लावला ना. बघा आता म्हाळोसाई जवळजवळ 8 दिवस संपले, अजून बाकी 8 दिवस असतील. आणि बघा इकडे भाता आता हळूहळू कोसावतील, कोसव दिली हत, मग नंतर ती भाता कापूची हत. काय भरपूर ती या सजावट हा.
काय आलं पोरा माझं काहीतरी गाडी बिडी जात नाही.
चला तिका मस्तपैकी वेणी वगैरे आणला नाही. हा आजी पण आता घराकडे जाऊन निघाली हा, पण पावसा म्हणून थांबली हा. तर ही आज उपास करी होती, ते तुमका सांगितलंय. तर बघा शेवटपर्यंत इकडे राहिली हा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.